gurudev datt, gurudev datt. श्री गुरुदत्त मंदिर आणि आई तुळजाभवानी मंदिर. गाणगापूरला भगवान नरसिंह सरस्वती महाराज, दत्त महाराज जे पहिले अवतार आहे ते भगवान श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरे अवतार नरसिंह सरस्वती महाराज त्यांचं गाणगापूरला मंदिर आहे आणि तिसरे अवतार दत्त महाराज स्वामी समर्थ अक्कलकोट. दक्षिणेमध्ये गाणगापूर हे तीर्थक्षेत्र आहे. तसं महाराजांची इच्छा होती किंवा उत्तरेमध्ये माझं एक स्थान असावं म्हणून, आणि स्थानाचं महात्म्य असं आणि साधर्म्य असं आहे की महाराजांच्या पश्चिम दिशेला चंद्रभागा, भीमा नदी, गंगामया ही महाराजांना चरणस्पर्श करून पुढं पंढरपूरला जाते आणि पंढरपूरला पुढं गाणगापूरला जाते. मंदिर आमचं साधारण एक 6-7 वर्ष झाले मंदिराची निर्मिती होऊन. जवळच आमचं गाव कंदर म्हणून आहे. कंदरला म्हणजे कण्वमुनी, रामायणामध्ये त्यांची नोंद आहे की भगवान श्रीराम लंकेला जाताना त्यांनी फलाहार ह्या कण्वमुनीकडे केला होता. साधारण 1 किलोमीटर अंतरावर ती कण्वमुनीची भूमी आहे. तशी तपोभूमी आहे. हे जे स्थान आहे दत्त महाराजाचं श्री गुरुदत्त मंदिर, SM city, Phuljalgaon, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हे स्थान हे गर्दीचं नसून दर्दीचं आहे, दर्दीचं आहे. ज्या भक्तांना, साधकांना, भाविकांना इथं साधना उपासना करायची आहे, पारायण करायचे आहे, अनुष्ठान करायचे आहे, त्यासाठी अतिशय निसर्गरम्य असं वातावरण प्रदूषण रहित आहे. कोरोनाच्या काळामध्ये जे जे भक्त आलेले होते त्यांना कुठलीच औषधं न घेता, गोळ्या न घेता ती इथं चांगले झाले होते. का तर इथं कुठलंही प्रदूषण वगैरे नाही आहे आणि तपोभूमी आहे. वारंवार भक्तांचे इथं अनुष्ठान वगैरे होतात, त्यामुळं ही भूमी अतिशय पवित्र वगैरे झाली आहे. खूप भक्तांना अनुभव आलेले आहेत. आणि आपल्या सर्वांना आमची विनंती आहे की वर्षामध्ये प्रामुख्यानं दत्त जयंती, त्यानंतर पौष द्वितीयाला नरसिंह सरस्वती महाराजांचा प्रकट दिन, नवरात्र, गणपती उत्सव असे मोठे मोठे उत्सव असतात, महाशिवरात्र. तर या उत्सवात आपण या इथं राहणं, जेवणं, खाणं सर्व फ्री आहे. आणि आपण इथं येऊन एक वेगळा अनुभव घ्यावा. तुम्ही इथं आल्यानंतर तुमच्या ब्रेनच्या म्हणजे जे कॉन्शियस लेवल आहे तुमची, त्या परमचैतन्याच्या अवस्थेमध्ये बदल का आला जातो. तुम्ही इथं आल्यानंतर मन अशांत असेल, रोगरागाने ग्रस्त असाल, आर्थिक प्रॉब्लेम असेल, कुठले प्रॉब्लेम असेल, तुम्हाला त्यापासून इथं रिलीफ होते आणि एक आपण वेगळ्या अवस्थेमध्ये जातो. आपली कॉन्शियस लेवल बदलते. ब्रेनची जी आपली अवस्था आहे अल्फा, बीटा, थिटा आणि डेल्टा, हे वेगवेगळ्या आपण अवस्थेमध्ये जाण्याचा आपल्याला अनुभव येतो. आपली जी काही कामं आहेत एकाग्रतेमुळे ते कामं आपली मार्गी लागतात. दत्त महाराज, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद मिळतो. आपल्या आयु, आरोग्य, ऐश्वर आपलं निश्चित चांगलं होतं. आपण या इथं राहा, अनुभव घ्या अशी मी आपल्याला विनंती करतो. अवधूत gurudev datt दत्त दत्त दत्त.
इथे साक्षात्कार कसा झाला मंदिर बांधायचं इथे?
हा हा ठीक आहे. अनुष्ठान, मी अनुष्ठान केलेलं होतं दत्त महाराजांचं. मग दत्त महाराजांचं अनुष्ठान केल्यानंतर 21 दिवसाचं अनुष्ठान केलं. मग माझे जे गुरु होते वैकुंठवासी गुरुनाथ मुंगळे सर, कोल्हापूरवासी, मग त्यांनी मला सांगितले की बाबा तुला 21 दिवसात काहीतरी चमत्कार होईल, महाराज येतील आणि महाराज तुम्हाला चल म्हणतील बरोबर, तर आपण महाराजांच्या बरोबर जायचं नाही का तर आपण संसारामध्ये आहोत. मग आणि तसंच मला एक साधारणतः 12-15 दिवसानंतर एक पहाटेच्या वेळेस मला उठवलं, कोणी उठवलं मला माहीत नाही, आणि नंतर चल म्हणले मला असं बरोबर, ते महाराज सूक्ष्म रूप होतं, चल म्हणले. आणि मी अक्षरशः घरातून बंगल्याच्या खाली पायऱ्या उतरायला लागलो. इतक्यात मला ते गुरुचं आठवलं की बाबा महाराज चल म्हणले आपण जायचं नाही. मग महाराज म्हणलं तुम्ही या माझ्याकडे, आणि म्हणून महाराज इथं आले माझ्याकडे आणि मंदिर स्थापन झालं, खूप मोठं झालं मंदिरात.
आणि ते मंदिर स्थापन झालं आणि छोटं छोटं करता करता खूप मोठं झालं.
हा
मंदिर सगळे झाले, खूप सुंदर झालंय, म्हणजे परिसरही खूप सुंदर आहे, अतिशय सुंदर.
हो हो, येस, अतिशय सुंदर आहे अनुभव. हा अनुभवाचा विषय आहे, फक्त अनुभव तुम्ही घ्यायला या सर्वांनी.
अनुभव खूप आहेत.
हा अनुभव भक्तांना खूप आहे. तुम्हाला स्वतः जे जे भक्त येतील ते रिकाम्या हातात जातात, त्यांना अनुभवही 100% येतात. आणि इथं राहणं जेवणं सर्व फ्री आहे आमच्याकडे, काही नाही, पैसे वगैरे आम्ही काही घेत नाही आज. gurudev datt, gurudev datt.